हे यमगर्णी नगर गावाच्या मधाला बिरुदेवाच मंदिर. देवा तुमच्या या पांढरीला अन पिसुत्रे घराण्याला आवबा मामाचा जन्म हो झाला. यल्लवा मामे आल्या सोबतीला रंगच चढला त्या गोड संसाराला. पोटी जन्मली अहो मोले तितीन केरबा दादा पद्माताई आणि दादा तोरेवाने. केरबा दादाला लागल ओ ध्यान सदा मुखात त्याच्या माझा अवघड खान. सदा मुखात त्याच्या अवघड खान. संकटात अवघड खान त्याच्याशी बोले. सदा भगवंताचा हात दादाच्या पाठीशी असे. देवाच्या जीवावर दे भगताला आधार. दूर होई संकट लावता भगवंताचा भंडार. दूर होई संकट लावता भगवंताचा भंडार. असा सिद्ध तो थोर त्याचं नाव KP power. सदा भगवंताचं नाव त्याच्या जेबेवर. अशी दादाची मती गावोगावी पसरली कीर्ती. सोनियाचा दिन आज 14 डिसेंबर किती. आज हाय सद्गुरु दत्तांचे जयंती. या जयंतीच्या निमित्ताने लावलं ववीच मैदान. चला गाऊ देवाच सोंबवरान. देवा हे गडसिदाचा माझ्या वासी अवघड खानाचा वरदा हस्त माझ्या शिरावर ताप मार डिंबाड्या ढोलावर.
सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला. काशीलिंगाला, पंढरीच्या देवाला, गाडीवैल्या धन्याला, देवा हे गडसेदाला. मैदानाच्या जाग्याला, यमगणी गावाला, बिरू देवाला, आणि बिरू देवाला. देवा चरण वंदून पाया देवाच्या पडून जातो माझ्या मार्गाला, ववी सुटल्या जाग्याला. चिकपटी नळाला लाव, चिकपटी नळाला, मावशीच्या वाड्याला, मावशीच्या या वाड्याला. बघाया आता मावशीच्या या वाड्याला, देवा बसला जेवायला, देवला चल जेवायला. परशुराम काळा जसं पहिल्या सत्ययुगाला त्या देवबोळ्या राजाला
जसर बाबा त्या चित्रपटी नगराला आणि त्या देमा मावशीच्या वाड्याला का लागला धना प्रकार मात्र आता घडायला.
जसरवा देमा मावशीने जशी 9 ताट तयार केली त्यावेळेला
जसं भोजन लागले होते वाढायला, देव लागला होता जेवायला. विचार मनाचा केला, देमा मावशी लागले बोलायला. अजूनपर्यंत भात कधी नव्हता मिळाला आणि आज भात जसा भात मात्र सरळ झाला आज मात्र त्याच वेळेला.
जसरा देमा मावशीने विचार मनाचा केला, हात लावला सिरा मात्याला. देमा मावशी काय लागली होती आपल्या मनाला बोलायला त्यावेळेला लागली
अरे बोला याला लागली लागली व, सांगा याला लागली लागली व,
बोलायला लागली लागली
सांगा याला लागली लागली.
मावशीने विचार मनाचा केला, हात लावला श्रीराम मात्याला. देमा मावशी काय लागली होती आपल्या धाई पिंडाला बोलायला त्यावेळेला.
अरे बाबा ह्यो कोण साधू रूपी नसून कुळीचा कुलस्वामी जसा भगवंत कोणतरी असावा. विचार मनाचा केला आणि काला जाना प्रकार मात्र आता घडायला.
देमा मावशीने विचार मनाचा केला, जसं देमा मावशी निघून गेली आपल्या मुलांच्या जवळ बाजूला त्यावेळेला
जसं आपल्या सात मुलासने लागले होते बोलायला, अरे बाबा जीवन झालं की जसा साधू जातो म्हणल त्या जातेल्या साधूच पाय बाळानो धरायचं मात्र त्याच वेळेला.
जसरा बाळानं पाय जरा नीती नियमाप्रमाणे देव लागला होता जेवायला मात्र त्या जाग्याला.
जसं नीती नियमाप्रमाणे देवाचं भोजन झालं, आता देव जातो म्हणून निरोप घेणार. देव लागला बोलायला, इतक्या असणाऱ्या त्या देमा मावशीने सांगितल्याप्रमाणे असणारे साथीच्या सात मुलं मात्र मात्र त्याच वेळेला मुलवा सात जण मुलवा सात जण मुलवा
सात जण मुलं अरे सात जण मुलं साधुयाच पावल साधुयाच पावल पावल या धरल, अरे पावल या धरल. साधू याला या लागला तुमच्या घर या वाड्याला, तुमच्या घर या वाड्याला. जसरे बाबा जसा देव खाऊन जीवन अर्पण तिरुपती झाला मात्र त्या जाग्याला.
असणाऱ्या साधूच त्या सात बाळाने पाऊल धनाचे धराला आणि विचार मनाचा केला. लागली होती सात बाळ काय मात्र आता बोलायला.
जसरे जसं सात बाळ काय लागली होती देवासारख्या साधूला बोलायला त्यावेळेला.
जसं देवाचं पावलं धरल्यालं देवा मावशी पुढं सरसावली आणि विचार मनाचा बाईनं मात्र आता करायला.
देमा मावशीने विचार मनाचा केला, हात लावला श्रीराम मात्याला. साधूला काय लागली होती देमा मावशी सांगायला त्यावेळेला.
अरे बाबा ह्यो कोणतरी साधू नसून तू माझ्या कुळीचा कुळस्वामी बाबा रे असावा, जसं मला भात रे बाबा पाहिजे दियाला. विचार मनाचा केला. असणाऱ्या देवरूपी साधूचा नाविला धनाजी मात्र आता उयाला.
देमा मावशी लागली होती साधू जसं साधूला बोलायला मला भंडारा दिला पाहिजेच त्यावेळेला.
अरे बोलायला लागली व, सांगायला लागली व, बोल घेतला कोण व, बोला घेतला कोण व.
लागली
सांगायला सांगायला व, सांगायला सांगायला व, माझ्या मावशीला व, माझ्या मावशीला व.
सांगतो तेवढा
ऐकाव, सांगतो तेवढा ऐकाव, ऐकून घेवाव, ऐकून घेवाव.
दुसऱ्या देमा मावशीने जसं साधूकडे भंडारा मागितला त्यावेळेला.
जसा भंडारा लागला होता मागायला आणि विचार मनाचा केला का लागला रे बाबा प्रकार तिथं मात्र आता गाळायला.
देवरूपी साधूने विचार मनाचा केला तसं देमा मावशीला काय लागला होता सांगायला त्यावेळेला.
असताना देवाचा नाविलाज झाला. देवानं विचार मनाचा केला, अगं बाई भंडारा देतो तुझ्या हाताला, पण माझ्या काय हाटेत मात्र त्याच वेळेला.
जसं बाबा बाई माझ्या दोन आट्या ते ऐकून घेतल्या पाहिजेच त्यावेळेला.
जसं लागला होता असणारा देवरूपी भगवंत धनाजी सांगायला, अगं बाई जर तुझ्या जसं दारात जर बारका पोरगा चाललं तर त्याला कापडे घेशील काय? विचार बाईनं मनाचा केला आणि काय लागली ते मात्र आता बोलायला.
देमा मावशीला बोला ऐकून गेला देवरूपी साधूच. देमा मावशी काय लागली होती सांगायला देवेला.
जशा संसाराला आपल्या पोरा बाळाला कंटाळ्याला वैद्या कोणती बाई लागली होती धनाजी बोलायला. अरे बाबा माझ्या पोरांची कापड काय, मी जाईन बारामतीच्या बाजाराला, नवीन कापड घेईन त्या मात्र आता लहान मात्र पोराला.
बोलायला या लागले, सांगायला लागले, बोलाया
कोण
बोल घेतला
कोण.
होय. घेतला.